शेतकऱ्यांना शंभर टक्के कर्जमाफी व सातबारा कोरा करण्याचा भिवापूर बाजार समितीचा ठराव. भिवापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाची सभा नुकतीच समितीच्या कार्यालयात पार पडली. या बैठकीत शेतकऱ्यांच्या आर्थिक संकटाची दखल घेत विषय क्रमांक चार तीन अन्वये एक महत्त्वपूर्ण ठराव मंजूर करण्यात आला. या ठरावानुसार राज्यातील शेतकऱ्यांना शंभर टक्के कर्जमाफी देण्यात यावी आणि त्यांच्या सातबारा उतार्यावरून कर्जाची नोंद हटवून उतारे कोरे करण्यात यावेत, अशी मागणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या एका शिष्टमंडळाने शासनाकडे केली आहे. सध्या राज्यातील बहुतांश शेतकरी दुष्काळ, अवकाळी पाऊस, कीड व रोगटपणा यामुळे आर्थिक अडचणीत सापडले आहेत. बियाणे, खते, औषधे यांच्या दरवाढीने उत्पादन खर्च प्रचंड वाढला आहे. परंतु शेतमाल विक्री करताना हमीभाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक गणित कोलमडले आहे. त्यामुळे कर्जफेड करणे त्यांना शक्य होत नाही. या संबंधात भिवापूर कृषी उत्पन्न बाजार समितीने सर्वानुमते ठराव मंजूर करून जिल्हाधिकारी नागपूर व तहसीलदार भिवापूर यांच्यामार्फत शासनाकडे ही मागणी सादर केली. शेतकऱ्यांचा सातबारा उतारा कोरा करून त्यांना मानसिक दिलासा द्यावा, कर्जमुक्त करून शेतीला नवे बळ द्यावे, अशी ठरावामधून मागणी करण्यात आली आहे. हा ठराव शेतकरी हिताच्या दृष्टीने महत्त्वाचा असून शासनाने याची गांभीर्याने दखल घ्यावी, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. शिष्टमंडळात सभापती बाळू इंगोले, उपसभापती चंद्रशेखर ढाकुणकर, संचालक अरविंद चौधरी, दिलीप राऊत, किशोर मार्गमवार, जगन गावंडे, मिलिंद राऊत, तुकाराम मोहोळ, जगदीश गोडे, विद्या चौधरी, सुरेखा गोडे, सुशील मेश्राम, सुधाकर बोरकुटे यांचा समावेश होता. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.